नवीन वर्ष सुरू झालेलं आहे, जानेवारी महिना लवकरच संपेल आणि मग पुढच्या महिन्यापासून सुरू होईल मार्च एंडची तयारी. याच तयारीचा भाग म्हणून अनेक टॅक्स सेव्हिंग स्कीम्स लॉन्च केल्या जातात. लॉन्च झाल्या असतील तर त्या पुन्हा एकदा रिपॅकेजिंग करून तुमच्यासमोर सादर केल्या जातात. आपला टॅक्स कसा वाचेल यासाठी बरेच जण गुंतवणुकीचे वेगवेगळे मार्ग शोधत असतात. आर्थिक वर्षाच्या शेवटी पण थोडेफार पैसे गुंतवून टॅक्स कसा वाचवता येईल यासाठी ही सगळी धावपळ सगळ्यांची सुरू असते. या अगोदर इन्कम टॅक्सच्या section eighty C under tax वाचवण्यासाठी एलिजिबल असणाऱ्या स्कीम्समध्ये लोक गुंतवणूक करत असायचे. ही गुंतवणूक फक्त टॅक्स वाचवण्यासाठी नाही तर लॉंग टर्म वेल्थ जनरेशनसाठी केली जायची. मात्र आता काय झालंय की तशी वेळ राहिलेली नाहीये. सरकारनं नवीन इन्कम टॅक्स प्रणाली लागू केलेली आहे. या नवीन इन्कम टॅक्स प्रणालीनुसार लागणारे टॅक्सेस जे आहेत ते कमी आहेत आणि या नवीन टॅक्स प्रणालीमध्ये एटी सी अंडर मिळणारे जे बेनिफिट्स आधी होते, एक्झेम्पशन जे होते ते काढून टाकण्यात आलेले आहेत. त्यावर तुम्हाला इन्कम टॅक्ससाठी काही बेनिफिट आत्ता जरी मिळत नसला तरी लॉंग टर्ममध्ये ती गुंतवणूक निश्चितच वेल्थ क्रिएशनसाठी उपयोगी ठरू शकते. Section eighty C under tax exemption देणाऱ्या आणि तुमचा पोर्टफोलिओ दमदार बनवू शकतील अशा तीन पर्यायांचा आपण या व्हिडिओमधनं आढावा घेणार आहोत. या स्कीम्स पाहण्या अगोदर तुम्ही जर Paisapaniला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता लगेच सबस्क्राईब करा. पहिला पर्याय आहे तो म्हणजे E L S S mutual फंडामधली गुंतवणूक. या म्युच्युअल फंडाची सगळ्यात महत्त्वाची बाब काय असेल तर E L S S mutual फंडांना तीन वर्षांचा लॉक इन पिरियड असतो. मार्केटमध्ये जे गुंतवणूकदार आता नव्याने आलेले आहेत त्यांना थेट Stock Market मध्ये गुंतवणूक करायची असेल तर भीती वाटू शकते किंवा तशी त्यांची मानसिक तयारी देखील नसते. मार्केट जेव्हा जेव्हा खाली येतं त्यावेळेस अनेक गुंतवणूकदार काय करतात तर गरजेपेक्षा लवकर आपल्या गुंतवणुकीमध्ये प्रॉफिट बुकिंग करतात किंवा लॉस देखील बुक करतात आणि बाहेर पडतात. त्यामुळं पर्यायानं काय होतं तर लॉंग टर्म वेल्थ जनरेशनपासनं वंचित राहायला लागतं. म्हणूनच अशा गुंतवणूकदारांसाठी E L S S mutual fund म्हणजेच इक्विटी लिंक्ड सेव्हिंग स्कीम उपयोगी ठरू शकते. तीन वर्षांचा लॉक इन पिरियड असल्यामुळं तुम्हाला तीन वर्षांच्या आधी या म्युच्युअल फंडामधील गुंतवणूक रिडीम करता येत नाही, तुम्हाला काढून घेता येत नाही. तीन वर्ष गुंतवणूक सुरू ठेवल्यानं तुम्हाला ती गुंतवणूक जी आहे ती वाढण्यासाठी पुरेसा वेळ मिळतो आणि म्हणूनच लॉंग टर्म गुंतवणूक केल्याचा फायदा काय असतो हे देखील तुमच्या लक्षात येईल. तीन वर्षाचा लॉक इन पिरियड संपला की त्यानंतर देखील तुम्ही या फंडामध्ये गुंतवणूक सुरू ठेवू शकता. गेल्या दहा वर्षांमध्ये ई एल एस एस फंडांचे ॲव्हरेज रिटर्न साधारण तेरा टक्क्यांच्या दरम्यान राहिलेले आहेत. यावरून तुम्हाला या फंडामध्ये जर गुंतवणूक केली तर होणारा फायदा काय आहे ते लक्षात येईल. त्यामुळं जरी नवीन इन्कम टॅक्स प्रणालीमध्ये या गुंतवणुकीवर काही टॅक्स बेनिफिट मिळत नसला तरी इक्विटीमध्ये गुंतवणूक करून लॉंग टर्ममध्ये चांगले रिटर्न्स मिळवण्यासाठी ई एल एस एस हे एक चांगलं टूल तुमच्यासाठी ठरू शकतं. दुसरा पर्याय आहे तो म्हणजे एन पी एस म्हणजेच नॅशनल पेन्शन सिस्टीम. रिटायरमेंटसाठी सेव्हिंग करायचे हे बोलायला जरी सोपं असलं तरी प्रत्यक्षामध्ये ती गुंतवणूक करत राहणं तसं बऱ्यापैकी अवघड असतं. तुमची लाईफस्टाईल कशी आहे, तुमच्या आयुष्यामध्ये वेळोवेळी काही इमर्जन्सी देखील येऊ शकतात. काही अघटित घटना घडल्यामुळं तुम्हाला आपली गुंतवणूक जी आहे ती वेळेपेक्षा अगोदर काढून घ्यायला लागू शकते आणि म्हणूनच तुमच्या लॉंग टर्म वेल्थ जनरेशनमध्ये अडथळे देखील येऊ शकतात. त्या साठाव्या वर्षापर्यंत लॉक्ड असते, म्हणजे या फंडाला तुम्ही जोपर्यंत रिटायर होत नाही तोपर्यंत हात लावू शकत नाही. एन पी एसमध्ये गुंतवणूक केल्यामुळे तुमचा रिटायरमेंट कॉर्पस तयार होण्यासाठी मदत होते. ही गुंतवणूक वयाच्या साठाव्या वर्षापर्यंत लॉक असल्यामुळे ती काढून घेण्यासाठी तुमच्यावर निर्बंध असतात. या योजनेद्वारे तुम्ही equity, corporate bonds, government securities सारख्या विविध ॲसेट्समध्ये एकाच वेळी गुंतवणूक करू शकता. त्याचं प्रमाण कसं असावं हे तुम्हाला तुमचं ठरवण्याचा पर्याय उपलब्ध असतो. वेल्थ जनरेशन आणि रिटायरमेंट सिक्युरिटी असे दुहेरी फायदे तुम्हाला एन पी एस या योजनेमध्ये मिळत असतात. तिसरी योजना आहे ती म्हणजे पी पी एफ म्हणजेच public provident fund. P P F योजनेमध्ये सरकारकडनं दर वर्षाला सध्या सात पॉईंट एक टक्के इंटरेस्ट दिला जातो. यामध्ये मिळणाऱ्या रिटर्न्सवर कुठल्याही प्रकारचा टॅक्स लागत नाही. शिवाय गुंतवणुकीवर जे व्याज तुम्हाला मिळतं त्यावर देखील कुठलाही टॅक्स तुम्हाला द्यावा लागत नाही, भरावा लागत नाही. सरकारकडनं पाठबळ असलेली स्कीम असल्यामुळे शेअर मार्केटमध्ये जशी रिस्क असते तशी या स्कीममध्ये रिस्क नाहीये. तुम्ही केलेली गुंतवणूक पंधरा वर्षांसाठी लॉक्ड असल्यामुळे लॉंग टर्म वेल्थ जनरेशनसाठी मदत होते. समजा एखादी इमर्जन्सी आली तर सातव्या वर्षानंतर तुम्ही पार्शल विड्रॉल देखील करू शकता. या योजनेमध्ये तुम्ही अगदी कमीत कमी पाचशे रुपयांपासून गुंतवणूक सुरू करू शकता. गुंतवणुकीची पंधरा वर्षे पूर्ण झाल्यानंतर तुम्ही ती आणखी पाच वर्षांसाठी एक्सटेंड देखील करू शकता. तर मित्रांनो, या होत्या तीन महत्त्वाच्या योजना ज्या तुम्हाला लॉंग टर्म वेल्थ जनरेशनसाठी मदत करू शकतात. भारतातल्या बहात्तर टक्के टॅक्स पेयर्सने जरी इन्कम टॅक्सची नवीन प्रणाली निवडलेली असली तरीही E L S S, N P S आणि पी पी एफ या तीन योजना तुमच्या लॉंग टर्म वेल्थ क्रिएशनच्या प्रवासामध्ये महत्त्वाची भूमिका बजावू शकतात. या योजनांबद्दल तुम्हाला जर डिटेल्ड माहिती हवी असेल तर कमेंट्समध्ये डिटेल असा शब्द लिहा. माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. बाकी कुठलीही गुंतवणूक करण्यापूर्वी स्वतःचा अभ्यास नक्की करा. गरज पडली तर गुंतवणूक सल्लागाराबरोबर बोला, त्याच्याबरोबर चर्चा करा आणि मगच तुम्हाला जो काही गुंतवणुकीचा निर्णय आहे तो घ्या. आर्थिक घडामोडींबाबत अपडेट राहण्यासाठी Paisa Pani सारख्या चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सध्यासाठी आपण इथेच थांबूयात. पाहत राहा Paisa Pani.